नमस्कार मित्रांनो, successful future begins या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया अशा एका शास्त्रज्ञाबद्दल ज्याला लहानपणी शाळेतून बाहेर काढले आणि हजारो वेळा तो त्याच्या जीवनात अयशस्वी झाला, परंतु तो कसा त्याचा प्रवास यशस्वी झाला या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेऊया. मित्रांनो, तुम्हाला तर अंदाज आलाच असेल की मी कोणत्या शास्त्रज्ञाबद्दल बोलत आहे. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. जवळपास वयाच्या 9व्या वर्षी तो शाळेत गेला. शाळेत गेल्यानंतर तिथल्या शिक्षकांना त्याची बुद्धी कमी आहे यावरून त्याला शाळेतून काढून टाकले. तो कोणाचा ऐकत नाही असे त्याला काढून टाकले. या कारणास्तव काढले असताना त्याच्या हाती एक चिठ्ठी दिली आणि त्याला घरी जायला सांगितले. तो घरी गेला आणि ती चिठ्ठी त्याने त्याच्या आईला दाखवली. त्यावर लिहिले होते, तुमचा मुलगा बुद्धीने कमी आहे, हा आमच्या शाळेत शिकू शकत नाही, हा आमचं ऐकत नाही आणि आम्ही त्याला जे काम सांगतो तो व्यवस्थित देखील करत नाही. तर त्याच्या आईने ही चिठ्ठी वाचली, पण त्याला असे सांगितले की शिक्षकांनी या चिठ्ठीवर लिहिले आहे की तू या शाळेत शिकत आहे, तुझी बुद्धी इतकी आहे की या शाळेत शिकवणारा तुला इथे शिक्षकच नाही, कारण तुझं शिक्षण इतकं उंच आहे की या शाळेत तुला शिकवेल असे शिक्षक उपलब्ध नाही. तर त्या मुलाला त्याच्या आईने स्वतः घरी शिकवले. तो घरी स्वतः अभ्यास करू लागला आणि तो अभ्यास करता करता शिकला. त्याने पुढे हजारो एक्सपेरिमेंट केले. त्याचा सर्वात मोठा एक्सपेरिमेंट म्हणजेच विजेचा दिवा. हा शोध लावताना त्याला हजारो वेळा एक्सपेरिमेंट करावे लागले, परंतु त्यात त्याला अपयश हाती लागलं. ज्यावेळेस त्यांना 9999 वेळा प्रयत्न केला तरी देखील त्यांच्या हाताला अपयशच आलं. पण ते इथे थांबले नाही, तर त्यांनी 10,000 वेळा म्हणजे एकदा करायचाच आणि करायचाच हा त्याचा निर्धार होता, तर त्यांनी केला आणि त्यांच्या यशाला प्रयत्न मिळाले. तसेच जसे त्याला त्याचा शोध लागला तो म्हणजेच विजेचा दिवा. आज आपण सर्वजण त्याचा प्रकाश घेतो आणि सर्वजण आपण त्याचा वापर करतो. तर एकदा त्यांना एका व्यक्तीने विचारले, अहो तुम्हाला 10,000 वेळा एका गोष्टीचे संशोधन करण्यासाठी इतक्या वेळा प्रयत्न करावे लागले, तुम्ही हार का मानली नाही किंवा तुम्ही हा प्रयत्न का सोडला नाही? ते म्हणाले की एकदा आपण जी गोष्ट करायला घेतली ती करायचीच, मग अयशस्वी हो या यशस्वी हो. माणूस एकदा जी गोष्ट करतो, चुकतो, त्याला अपयश येते, पण माणूस त्यातूनच शिकवण घेऊन पुढे ज्यावेळेस ती गोष्ट दुसऱ्या वेळेस करतो त्यावेळेस काहीतरी सुधारणा करूनच करतो. म्हणजे पहिल्यापेक्षा ज्यानंतर करतो आपण त्यामध्ये सुधारणा करत असतो, त्यामुळे आपल्याला नवनवीन कल्पना देखील येतात. त्यातूनच आपण पुढच्या गोष्टीला सुरुवात करतो आणि त्यातूनच त्यांनी एक विजेचा दिवाचा शोध लावून मोठा एक जगात नवीन इतिहास घडवला. तर असे शास्त्रज्ञ म्हणजेच Thomas Alva Edison. ज्यावेळेस त्यांच्या आईचा मृत्यू झाला आणि त्यावेळेस त्यांना शाळेतून जी चिठ्ठी मिळाली त्यावेळेस त्यांनी ती वाचली तर ते थक्क झाले. मित्रांनो, आपण म्हणतो की दहावीत मला कमी मार्क पडले, मला कमी पर्सेंटेज पडले, पण मी पुढे शिकणार नाही. पण असं नाही, आपण जर जिद्द ठेवली तर आपण काहीही करू शकतो. या शास्त्रज्ञाचे उदाहरणच पहा ना. या उदाहरणातून आपण खूप काही शिकू शकतो. एखादी गोष्ट करायचीच म्हणजे करायची, निर्धार कधी पक्काच असायला हवा, मग यश मिळो या ना मिळो. मित्रांनो, या व्हिडिओमधून तुम्हाला काय शिकायला मिळालं, तसेच असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि इतरांसोबतही माहिती शेअर करा, कारण दुसऱ्यांनाही या माहितीचा नक्कीच भविष्यात उपयोग होईल. धन्यवाद.